मम्मी, आपण कुठे जाता?
आपण आता घरी जातोय.
तर माझ्या बच्चूला काय झालं?
खाल्लंय तरी जिलेबी घे, कचोरी घे.
मी जेवण नाही केले, मी एकच चपातीवर आहे फक्त, लक्षात ठेव.
आज उपवास पकडा ना.
हो बाई, उपास उपास काय माझ्यासोबत.
नाही नाही, आज उपवास. एक दिन अपने बीबी के लिए उपवास नहीं रखते. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच असाल. तर आज एवढी घाई सुरू आहे, आम्हाला जायचं आहे लग्नाला आणि दोन तास झाले लाईट आलेली नाही आहे. शेवटी मी पाणी गॅसवरती गरम केलं आणि अंघोळ केली. त्यानंतर सर्व लाईटची वाटच बघत होते. मी करत होती इथे नाश्त्याची तयारी. लाईट येईल तोपर्यंत मी नाश्ता करून घेतला. दोन तासानंतर लाईट आली. त्यानंतर लागली मी इथे मेकअपला. पहिला स्किन केअर करून घेतला, कारण की स्किन केअर चांगला असेल तर मेकअप मस्त बसतो. एकतर माझे स्किन केअरचे जे प्रोडक्ट आहेत ते पूर्णतः संपलेले आहेत. जिथे स्किन केअरचे प्रोडक्ट मिळतात त्या साईडला माझं जाणं होत नाही आहे. त्यामुळे मी ज्या सरलेल्या क्रीमा आहेत त्यामधल्याच जेवढ्या निघेल तेवढ्या क्रीमा त्या काढत आहे आणि त्याच लावत आहे. आज ऑलरेडी आम्हाला लेट झालं होतं, त्यामुळे मेकअप हा पटकन आवरला. त्यानंतर नेसून घेतली साडी. मिड्यांनी पण इथे खूप त्रास दिला, पण कशा बशा मी ॲडजस्ट केल्या. मिनूचं सुद्धा साईडला तेच सुरू होतं, तिने सुद्धा मेकअप कंप्लीट केला होता, फक्त साडीच नेसत होती. पदर पण नाही बनत आहे आणि काहीच नाही. मी तिने कशी जमतो. तसं तर साडी नेसायला मला खूप आवडतं आणि मला नेसता पण बरी येते, म्हणजे बऱ्यापैकी येते. पण आज या साडीचा पदर आणि साडी दोन्हीही जमत नव्हतं. पूर्ण वेळ आमचा फक्त पदर लावण्यामध्ये गेला. मी पण या साडीच्या पदराने परेशान आणि जाऊ सुद्धा तिकडे साडीच्या पदराने परेशान. ही साडी आणि हे पदर दोन्हीही जमत नव्हतं. ही साडी पिनअप करायसाठी मला आज एक डझन पिना लागल्या, नाही तर मी इतक्या साड्या घातलेल्या आहेत पण एक डझन पिना कधीच यूज केल्या नाही. मग काय, कशी बशी साडी ॲडजस्ट केली. त्यानंतर आम्ही निघालो, बिट्टू, मीनू, मी आणि माझे मिस्टर. मेरा हिरो नंबर वन. पाऊस कंटिन्यू सुरूच आहे आणि आज आहे माझ्या भावाचं लग्न, त्यासाठीच आम्ही जातोय. पण पण पुढे असं काही घडलं त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. आम्ही आमच्या घरून निघालो आणि आमचं अकोला पारसुद्धा केलं नाही, तिथूनच रिटर्न घरी निघालो.
मम्मी, आपण कुठे जाता?
आपण आता घरी जातोय.
नाही ना.
हो ना,
बालूबाई म्हणून जाईना.
बालूबाई म्हणत आहे लग्न लागलं तिकडे, नवरदेव स्टेजवर जात आहे आणि आपण आपल्या अकोल्यातच आहे. आपण कधी पोहोचणार एवढा लांब? चला घरी, पाऊस सुरू आहे ना.
लग्न लवकर लागत.
आहा, दिवाना लागे रे.
बिट्टो, माझ्या बच्चूला काय झालं?
खाल्लंय तरी जिलेबी घे, कचोरी घे.
मी जेवण नाही केले, मी एकच चपातीवर आहे फक्त लक्षात ठेव.
मेरे ले लो. आज उपवास पकडा ना.
हो बाई, उपास उपास काय माझ्यासोबत.
नाही नाही, आज उपवास. एक दिन अपने बीबी के लिए उपवास नहीं रखते.
वडापाव घेऊ घे घे घेते काय?
हा नको, वडापाव नाही आहे तिथे.
हे बाय, हे हा वडापाव.
नाही, ते भजे आहेत, वडे आहेत तिथे.
गजब बेइज्जती है।
अरे मस्त पावसात गरमा गरम वडापाव.
अरे खरंच मग जिलेबी घ्यायला पाहिजे. बिट्टू किती सॅड झाली बिचारी.
माझ्या बच्चूला काय झालं? बच्चू ही माझ्या बच्चू समोर घे, माझ्या बच्चूला आणायला लागते.
किती वेळची आम्ही जसा परत निघालो तसं गेलो.
ते म्हणते मा- नाही ना मम्मी.
चल मम्मी, तू सुनंदाईचा फोन आला ना, तुला जायचंय ना आपल्याला.
बिट्टू काय खाते तू?
तू काय खाणार?
काय पाहिजे माझ्या सोनाला?
जाऊ दे आता, सॅड होऊ नको.
मला कशी बघते माझी सोना.
जिलेबी खाऊ आपण, तुला आवडते ना जिलेबी? ढाई किलो मेकअप पोत के बचका ओके जिलेबी खाओ. चला जाऊ द्या, कधी कधी असे पण होत असते. आता काय करणार ना, मेकअप करणं पण इम्पॉर्टंट आहे. तसंच जाणार काय?
माधुरी खरं
तसं नाही, लग्न लवकर लागलं आपल्या ह्याच्यात, लग्नच कुठं लवकर लागतं?
हा, लग्न लेट लागतात, पण पावसामुळे लग्न लवकर लागलं, नाहीतर मग तर चार वाजणार हो, चार वाजून जातात तरी पण लग्न लागत नाही.
दोन वाजता लग्न, चार आणि पाचचं लग्न, चारच्या पुढे
पण आज पाऊस असल्यामुळे मिरवणूक वगैरे निघाली नसेल म्हणून लग्न लवकर लागलं. अजून
किती वेळ लाईट गेलेली आहे, उशिराच असतं आपल्या ह्याच्यामध्ये.
मग नाश्ता बनवला, मग नाश्ता केला आणि त्यानंतर तयारी केली. उलट तयारी लवकर आवरली, लागला नाही
तयारी जास्त वेळ लागला नाही ना. आपण बाराला, बारा सव्वा बाराच्या दरम्यान तयारीला लागलो आणि सव्वा एकच्या दरम्यान अं, साडेबाराला तर बिट्टू आली, तेव्हा आपण साडी नेसून
तयारीला. या या तयारीला अजिबातच वेळ लागला नाही.
तयारीला लागलंच नाही ना मला.
वेळ लागला तर तो फक्त साडीला लागला, पण तो पण लवकर आवरलं, पण लग्न लवकर लागला. मेन पॉइंट हा झाला.
एकच तास लागला आपल्याला साडी प्लस याला.
जर आम्ही नाश्ता वगैरे केला नाही आणि लाईट गेली तर गॅसवर पाणी तापून अंघोळ केली असती तर आम्ही आज पोहोचलो असतो.
मी एवढी स्लो बाई मेकअप मध्ये, मी पट किती फास्ट हात
मेकअपला वेळच लागला नाही ना तुझ्या ना माझ्या, दोघींनी सेम सारखाच मेकअप केला.
तुझ्या आधी तर मी मंगळसूत्र कानातले घालून मोकळी होती मेकअप करून.
लवकर नाही, मेकअप लवकर झाला. मग तू केस करत होती त्यावेळेस मी माझं हे घातलं.
हालाकी तुझ्या आधी तू जास्त केला म्हणून तुला वेळ लागला असेल, पण मला तुझ्या आधी करून मोकळी होती.
मला वेळ नाही लागला, मी लवकरच केला.
लगेच लगेच बापा, किती वेळचं चालू आहे तुझं हे डोळ्याचं?
मी लगेचच केला, तुझं सुरूच होतं. इथे घेतली आम्ही गरम गरम जिलेबी, कारण की बाहेर पाऊस सुरू होता. म्हटलं घ्या काहीतरी खायला गरम गरम. त्यानंतर घेतले वडापाव आणि मूंग भजी. फिर आ गया हमारा होम स्वीट होम. आतमध्ये आलो, मावशी आणि सासूबाई मस्त झोपलेल्या होत्या. दरवाजामध्ये पाय सुद्धा नाही टाकला तर कपडे काढणं सुरू झाले, कारण की आम्हाला असे फ्रॉक वगैरे अजिबात आवडत नाही, कारण बिट्टूला फ्रॉक्सची एलर्जी. घरी आलो, गरम गरम जिलेबी खोलली, वडापाव खोलला आणि जो खायला भिडलो की जसं आम्ही किती वर्षापासून भूक होतो काय माहिती.
मला मला द्या.
अरे ये तो जुड़वा है क्या? लग तो रहे हैं थोड़े थोड़े.
बापरे, मिरची तू दुधामध्ये टाकली का बाई?
पण नाही है. जुडवा आहे का आपण?
हम्म.
ट्विन्स आहे <laughs> काहीच नाही.
माझं नाव
बघ ना, सारखे दिसतो ना, फक्त मोटू पतलूला फरक आहे.
गजब बेइज्जती है।
दुपारचा वेळ झाला होता नेमका जेवायचा, म्हणजे तीन वाजले होते आणि माझं हे सुरू होतं, हे खाऊ का ते खाऊ, असं वाटत होतं की मी जेलमधून सुटून आलेली आहे. मला सारख्या ह्याच कमेंट येतात की तुम्ही दोघी ट्विन्स आहे का? खरं तर तुम्हाला सांगू, आम्ही दोघी ट्विन्स नाही आहोत. दोघी सेम दिसतो पण ट्विन्स नाही आहोत. मी पटापटा खाताय तर हिने जिंकून ठेवलं.
म्हणून एक दोन तीनच भेटली मला हे.
सीता गीता. आज दोघींनी सेम साड्या, सेम ब्लाऊज, सेम मेकअप आणि सेम हेअरस्टाईल केली होती, जी आम्ही नेहमीच करतो. सर्व तिखट खाऊन झाल्यानंतर मग खाल्ली गरम गरम गोड गोड जिलेबी. का हा मजाच वेगळा.
ना त्याच्यात जर सापडलं नाही तर तू गेलीस गेलीस बाई तू.
तसा प्रॉब्लेम झाला आहे. माझ्या इंस्टाग्राम प्रो टू आहे, इंस्टाग्राम काम करत नाही, त्यामुळे मी इंस्टाग्राम इंस्टाग्राम प्रो
हे तुझं ते आहे. मी तिकडून येऊन इथं जर करत असेल तर तू मग गेलीस.
इंस्टाग्राम प्रो पहिला इंस्टाग्राम प्रो यूज केलं, त्यानंतर ते पण डाउनलोड होणं बंद केलं, त्यानंतर इंस्टाग्राम प्रो टू डाउनलोड केलं, आता ते पण व्हर्जन काम करत नाही. आता नवीन व्हर्जन आलं आहे, आता त्यामध्ये काय माहिती, कारण माझे दहा व्हिडिओ हिचे आणि माझे, आम्ही ज्यावरती मस्त छान छानसा टाईम तयारी काढून आम्ही व्हिडिओ ड्राफ्टमध्ये ठेवले होते, ते सर्व गेले आणि ते व्हर्जन खोलतच नाही आहे. आणि मी बरेच प्रयत्न केले, यूट्यूबवर व्हिडिओ बघितले, काय फलाना ढिमकाना आहे ते सर्व केलं, पण ते व्हर्जन काम नाही करत. आता नवीन व्हर्जन घेतलं आणि ते जर का गेलं
तर क्लॅप क्लॅप क्लॅप
तर मी सोशल मीडिया सोडून देईल, खरंच सोडून देईल.
तुझ्यासाठी क्लॅप क्लॅप.
खूप वैतागली मी त्याला. तुम्हाला जर खरं माहिती असेल की बा हे सोशल मीडिया जे अकाउंट असतात आपले, हे कुठे म्हणजे कोणाकडे जाऊन दाखवावे जे जेणेकरून आपलं ते नीट करून देतील, तर मला सांगा कमेंटमध्ये, कारण मला त्याबद्दल काहीच माहिती नाही. माझं फेसबुक आणि इंस्टाग्राम जे आहे ते दोन्ही काम करत नाही आहे, त्यामुळे मला ते दाखवायचं आहे, पण ते कुठे दाखवायचं ते मला माहिती नाही. तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर अशारित्या आम्ही तीन चार रील काढल्या जे तुम्हाला आता दिसतीलच. आणि हो, आजकाल तुमचे खूप कमी लाईक दिसत आहे ब्लॉगला, तर प्लीज कृपया करून लाईक पण करत जा.
का ते का तुझ्यासाठी
बिट्टू तू कशाला आली? माय परसू पप्पाला द्यायला आली का?
Thank you. मलाच नाही दिला तू, सगळ्यांना दिला.
तुला प्यार नाही करते.
दाण्यातला दाना दाण्यातला दाना द्यायला आली का?
ओले माझ्या पलची पप्पाला दिवाले, ओले मला पण दिलं, thank you.
धोका दिला मैंने.
धोका धोका दे दिया क्या? अरे धोखा दे दिया क्या हिमांशु?
ले.
धोखा, अरे धोखे दे दिए उसने.
नहीं, धोखे ले पानी.
अभी के पीछे हम भी आ गए खूबसूरत ज्वेलरी और सामान रखने के लिए और काय के लिए.
बापरे, हे टिकली तर एवढी जागी फुटलेली आहे की जिथे तिथे टिकल्या फुटल्या.
हो.
आता तुझ्याशिवाय.
कोणी हात लावतच नाही म्हणा, मी तर केलंच नाही,
<laughs> अरे वो तो नाही ता.
केलंच नाही म्हणा, मी कुठे येत.
इथे देशील, आतमध्ये ठेवू नको, मला पण बँगल्स ठेवायचे.
मग ठेवशील तूच हा, नाहीतर मी आताच ठेवून देते.
हो नाही, मी ठेवते ना कोणी.
हा, तुझी नौटंकी मस्त असते मग, नाही तर
एवढी मेहनत केली जायला आणि झाला पोपट पोपट पोपटलाल. मगाचा मेकअप मी तसाच ठेवलाय. मीनू किती वेळची मला चहा घ्यायला आवाज देत आहे. मी तर तिच्यासाठी चहा नव्हता ठेवला काल, पण तिने माझ्यासाठी ठेवलाय.
लागला.
काय का झालाय का चहा? शकुंतला, माझा चहा नाही का? आहे आहे.
मी बाई असतो त्यांना फिरी पडलं असतं.
बाप रे मीनू, फक्त एक घोट चहा.
चार
दिसला होता तुम्हाला ठेवला मी तेव्हा,
मग काल माझं तसंच झालं होतं.
एवढा मोठा ठेवला होता मी गजभर पाणी टाकून.
काल माझं पण तसंच झालं होतं.
ते त्या बाई देऊन द्या ना दोन तीन बिस्किट.
मी ठेवला किती मोठा झाला तेवढा एक घोट चहा, तो पण थंड झाला. तो पण दिसते आहे की इथे आहे इथे. माझा नाही दिसत. आईने तर सहा वाजताच सांगितलं होतं, आता सात वाजले तरी आई घरी नाही आली. हा, कोणत्या दुकानामध्ये?
दुकानात गेले म्हणजे हे निघाले ते- तेव्हाच फोन केला का? तिथून दर्यापुरातून निघाल्याबरोबर फोन केला का?
तर इथे मगापासून माझ्या आईने सांगून ठेवलं यांना की मी येत आहे बा आणि मी भजे, आम्ही भजे करणार, माझी बाई, माझी बालूबाई आणि माझी आई भजे करणार भजे करणार. सहा वाजतापासून सांगितलं, सात वाजले अजून ती आली नाही.
आम्ही मिरच्या घेऊन येतो.
म्हणजे आम्ही लग्नात जाणार होतो ना, तिथेच आई गेली लग्नामध्ये आणि तिकडून अकोल्यात आली. सहा ते सात वाजले अजून पत्ता नाही. आयुष्य आहे तुम्हाला. तू काय दुल्हन सारखी आली <laughs> डोक्यावर घेऊन. आई कुठे आहे?
आई मी बुटका घेतो
बुट नाव घेतलं आणि हजार शंभर वर्ष आयुष्य आहे.
हा तुला
ही माणसाची मम्मी आहे.
बालूबाई त्या पदरमुळे बालूबाई सांगायची साडी. बिट्टू
आम्ही बसलो तिथे कांदे बिंदे कापून फेकून दिले सर्व कांदे. हेच नाही.
बापा
हे मी स्वतः कांदे कापले. हेच आम्ही बसलो भजे बिजे.
या म्हटलं आता काय करायचं, भजे पाहिजे बेसन घेऊन आता खाऊ काही येत नाही आम्ही.
आई,
हो
अर्जुन तुम्ही कट केले होते का कांदे?
बोला, तुम्ही कापले का कांदे? हे बाळा.
एक आजीच असते जी नातवांचे हट्ट लाड पुरवत असते. आली नाही तर मुलांना काहीतरी देत आहे की जा बा, मी काही आणलं नाही तर बाहेरून जा आणि काहीतरी घेऊन या. आम्ही तिला ओरडत आहोत की काही देऊ नको बाहेरचं खायला मुलांना. रडणं येणार आहे म्हणून हिने पण डोक्यावर टक्कर ठेवलं. <laughs> मीनू आणि मी दोघींनी मिळून पूर्ण स्वयंपाक केला. बालूबाई म्हणाली भजे मी तळते. ठेवली कढई गॅसवरती, त्यामध्ये तेल टाकून दिलं आणि तळायचं काम माझ्या बहिणीने केलं. सर्व फॅमिलीने इथे मस्त भजे गरम गरम एन्जॉय केले. त्यानंतर गप्पा गोष्टी करत जेवणं झाले. त्यानंतर बिट्टू रूममध्ये आली आणि इथे पप्पा आणि बिट्टूच्या कुठल्या गप्पा सुरू होत्या काय माहिती. किचन पुसून मी बसली होती माझ्या रूममध्ये.
माधुरी, तू इथं येऊन एक फक्त एक हे उचलून इथं येऊन बसली, ते खरकटा नाही पुसलं, झाडू नाही मारला.
खरकट पुसलं मी, झाडूसाठी थांबली, वाळू दे ना ते. पडलं का?
अरे मम्मी चालू फुट ना.
झाडू पोच ना, कोणाला म्हणत आहेस तू?
<laughs> मला म्हणतस?
मधुमेला.
मी तिकडे काम करत आहे आणि माधुमी मम्मी इथे येऊन बसली, मला काम करायला लावते.
हो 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 मग काय तर तूच काम करते. हे पुस सुकलं नाही.
मोबाईल घेऊन.
हम्म. त्यानंतर बिट्टू आली यांच्याकडे आणि यांची मस्ती सुरू झाली, याला मार त्याला मार.
तू स्कूलमध्ये गेलीस का बेटा? तुझ्या टीचरनं काय शिकवलं तर?
मी गावात होती, खेळली होती.
काय शिकवलं टीचरनं?
टीचरनं शिकवलं A B C D E F G.
Bittu झोपलाय तो, मार खाशील खूप त्याच्या हातचा.
नवीन झुला बघ कसं.
हम्म नवीन झुला, आम्ही गाऊनचा झुला बनवला आहे बस.
हे बघ, हे.
आजचा व्हिडिओ इथे संपला. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.